छोट्या पडद्यावरील लागीर झालं जी मालिका दिवसेंदिवस अधिकाधिक रंजक बनत चालली आहे. मालिकेतील अजिंक्य आणि शीतल ही जोडी रसिकांना चांगलीच भावते आहे. मात्र याशिवाय मालिकेतील इतर कलाकारसुद्धा तितकेच लोकप्रिय झाले आहेत. या मालिकेतील प्रत्येक व्यक्तिरेखा वेगळी असून त्या त्या व्यक्तिरेखेचं विशेष महत्त्व आहे. यात अजिंक्यचा मित्र राहुल्या, विक्या, त्याचे मामा मामी, जीजी, jaydi रसिकांमध्ये लोकप्रिय ठरले आहेत. सध्या jaydi साकारणारी purva shinde ही चाहत्यांमध्ये चांगलीच फेवरेट ठरत आहे. मराठीतील आयब्रो गर्ल असेही तिला ओळखले जाते. सोशल मीडियावर जयडीच्या फोटोंवर नजर टाकली तर तिचे विविध अदा असलेले फोटो तुम्हाला पाहायला मिळतील. मालिकेत बहुतांशी साडीमध्ये आणि पंजाबी ड्रेसमध्ये वावरणारी jaydi ही प्रत्यक्षात रिअल लाईफमध्येही स्टायलिश असल्याचं या फोटोवरून पाहायला मिळत आहे. पूर्वाला वेस्टर्न कपडे घालायला खूप आवडतात. तिच्या इंस्टाग्रामवरील फोटोजमधून तिला वेस्टर्न लुकची आवड असल्याचे दिसते. purva shinde jaydi भूमिकेमुळे रसिकांना भावली आहे. त्यातच तिचा हा रिअल लाईफ स्टायलिश अंदाज पाहून तिच्या चाहत्यांच्या संख्येतही वाढ होत आहे. तिचे इंस्टाग्रामवर 37.1 हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत. मालिकेत jaydi ही भूमिका पूर्वाच्या आधी अभिनेत्री kiran dhane हिने साकारली होती. मात्र मानधन वाढवून न दिल्याने तिने ही मालिका सोडली होती. lagir झालं जी मालिकेनंतर किरण आता डॅशिंग पोलीसच्या भूमिकेत झळकत आहे. एक होती राजकन्या मालिकेतून रसिकांच्या भेटीला आली आहे. खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.